हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतीये. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण मराठी वाक्य करणार आहोत इंग्लिशमध्ये. 12 काळातली 12 वाक्य, वाक्य एकच आहे. आपण त्या एकाच वाक्यावरून वेगवेगळ्या काळांमध्ये आपण कसं बोलू शकतो, कुठच्या वेळेला कोणतं वाक्य कसं वापरू शकतो, सगळं डिटेल सविस्तरपणे मी सांगते. व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा, खूप उपयुक्त असाच आहे. सुरुवात करते. पहिलं मराठी वाक्य आहे, तो गाडी नेहमी चालवतो. तो गाडी नेहमी चालवतो. आता मुळात सगळी 12च्या 12 वाक्य विधानार्थी वाक्य, असर्टिव्ह सेंटेन्सेस आहेत आणि असर्टिव्ह सेंटेन्सेसची बेसिक रचना subject plus verb, subject plus verb म्हणजे कर्ता अधिक क्रियापद अशी असते. त्यामुळे पहिल्यांदा कर्ता घ्यायचा आणि लगेच नंतर क्रियापद घ्यायचं आणि त्याच्या पुढे वेगळे शब्द लावायचे. कधी कधी एखादा शब्द आधी सुद्धा येऊ शकतो, कसं ते आपण वाक्यामध्ये पाहूयाच. आता इथे पहिल्या वाक्यात तो नेहमी गाडी चालवतो या वाक्यात तो हा झाला कर्ता. आता तोला इंग्लिशमध्ये शब्द आहे ही. गाडी कार, नेहमी ऑलवेज, आणि चालवणं, गाडी चालवणं याला म्हणतो आपण ड्राईव्ह. ही, शी, इट असं असताना जेव्हा नेहमीच्या क्रिया असतात तेव्हा त्या ही, शी, इट हा कर्ता असताना क्रियापदाला आपण एस किंवा ES लावायचा असतो. आता ही आपली नेहमीची क्रिया आहे की तो नेहमी गाडी चालवतो, म्हणून आपण त्या ड्राईव्ह या क्रियापदाला ही कर्ता असल्यामुळे एस लावणार. मग ही घेतला, ड्राईव्ह हे क्रियापद घेतलं म्हणजे ड्राईव्हला एस लावायचा कारण तो ही आहे. ही ड्राईव्ह, गाडी कार, नेहमी ऑलवेज. वाक्य तयारच झालं आपलं English. लिहिते बोर्डवर, He drives a car always. तो नेहमी गाडी चालवतो. He drives a car always. Always म्हणजे नेहमी, नेहमीची क्रिया आहे आणि म्हणून आपण ही, शी, इट करता असताना क्रियापदाला एस किंवा ES लावतो. दुसरं वाक्य पाहूया. तो आत्ता गाडी चालवत आहे. तो आत्ता गाडी चालवत आहे. आता आत्ता जी क्रिया चालू असते चालू वर्तमान काळात, आत्ता तो गाडी चालवतोय. कर्ता अधिक क्रियापद हे तर सेमच घ्यायचंय. कर्ता असणार ही आणि आत्ता गाडी चालवत आहे असं म्हणताना आपण ॲम किंवा इज किंवा आर यातलं एक घ्यायचं. ही असल्यामुळे आपण इज घेऊ, he is, आणि ING वालं रूप घ्यायचं. He is driving, he is driving a car आणि आत्ता now. He is driving a car now. He is driving a car now. हे आपलं वाक्य तयार झालं. दुसरं, He is driving a car आणि आत्ता हा शब्द आहे म्हणून आपण नाऊ लिहिलं. कर्ता अधिक क्रियापद ही बेसिक रचना आणि पुढे ते शब्द ऍड करत आपण जातो. कसं वाक्य आहे, कुठचे शब्द आहेत, कोणत्या वेळेला वाक्य बोललेलं आहे, हे सगळं लक्षात घेऊन क्रियापद ठरवायचं. कर्ता तर सोपाच असतो, ठरवणं काही नसतं त्याच्यात. शब्दाला English शब्द फक्त बरोबर लिहायचा की कर्ता बनतो आणि बाकी शब्द पण बनतातच. क्रियापद ठरवणं ही अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट मराठीतून English वाक्य करताना आहे. पाहूया तिसरं. तिसरं मी घ्यायच्या आधी ड्राईव्ह हे आपलं सगळीकडे क्रियापद आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. वाक्य एकच आहे, गाडी चालवणे. ड्राईव्ह हा त्याची आपण रूप आधी पाहूया. ड्राईव्ह म्हणजे गाडी चालवणं, हे झालं पहिलं रूप, बेसिक वर्ब, मुख्य क्रियापद. त्याचं दुसरं रूप भूतकाळी रूप असतं ड्रोव्ह. ड्राईव्ह, ड्रोव्ह. क्रियापदाचं तिसरं रूप असतं ड्रिव्हन. क्रियापदाचं चौथं रूप ING वालं ड्रायव्हिंग आणि क्रियापदाचं पाचवं रूप ड्राईव्हला एस लावून ड्राईव्ह. आपण इथे पाचवं रूप वापरलं ड्राईव्ह. ड्रायव्हिंग इथे वापरलं आपण चौथं रूप. Drive, drove, driven, driving, drives ही पाच रूपं आता आपण वापरणार आहोत वाक्यांनुसार, त्या वेळेनुसार. वाक्य कशी बनवायची, कुठच्या वेळेला कधी कसं असं बोललंय हे लक्षात घेऊन ती वाक्य बनवायची. म्हणजे कर्ता आणि इतर शब्द तर तेच आहेत, English प्रतिशब्द फक्त घालायचा आहे. क्रियापद मुख्य बनवणं हे महत्वाची गोष्ट आहे. तर पाहूया तिसरं वाक्य. त्याने आत्ताच गाडी चालवली. त्याने आत्ताच गाडी चालवली म्हणजे आता मुळात आधी कर्ता तर झाला तो म्हणजे ही. आत्ताच गाडी चालवली, आत्ताच या शब्दासाठी आपण जस्ट नाव असं घेणार English मधलं. आणि चालवून झाली असा अर्थ झाला. आत्ताच गाडी चालवली म्हणजेच काय, आता तो चालवत नाहीये, म्हणजे क्रिया संपूर्ण झाली, पूर्ण झाली आत्ताच, वर्तमान काळातच. म्हणून तो तिसरा प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळ आपण घेतो. ही नंतर हॅज घेतो. He has, she has, it has म्हणून हॅज. बाकीच्या यांना आपण हॅव लावतो, पण इथे ही कर्ता असल्यामुळे आपण हॅज घेणार आणि त्या हॅज नंतर क्रियापदाचं तिसरं रूप येतो. जेव्हा एखादी क्रिया आत्ताच पूर्ण झाली असं बोलायचं असेल तेव्हा हॅज किंवा हॅव अधिक क्रियापदाचं तिसरं रूप असं आपण घ्यायचंय. आणि म्हणून आता आपण ही घेतला कर्ता, हॅज घेतलं कारण ही आहे. क्रियापदाचं तिसरं रूप मी मगाशी म्हटलं तसं ड्रिव्हन, he has driven, गाडी म्हणून अ कार आणि आत्ताच म्हणून just now. He has driven a car just now असं आपलं तिसरं वाक्य बनतं. He has driven a car just now. Just now, आत्ताच, नुकतंच, जस्ट नाव. हे झालं आपलं तिसरं वाक्य. आता पाहूया चौथं वाक्य. तो 4 तासांपासून गाडी चालवतोय. तो 4 तासांपासून गाडी चालवतोय. मुळात वाक्यात आपल्या काय लक्षात येतं की गेले 4 तास तो गाडी चालवतोच आहे, म्हणजे अजूनही क्रिया चालूच आहे असं आपल्याला कळतंय. चालवतोय, चालवत आहे, वर्तमान काळ आहे हे पण कळतंय. मग आता वाक्यरचना फक्त बनवायची. ही कर्ता तर घेतला. क्रियापदाच्या वेळेला बराच वेळ एखादी क्रिया जेव्हा चालू असते तेव्हा त्याचं काय क्रियापद बनवायचं हे लक्षात फक्त ठेवायचं. आपण कसं घेणार? हॅव घेणार किंवा हॅज घेणार? आता ही असल्यामुळे आपण हॅज घेऊ. हॅज नंतर बीन घ्यायचं असतं आणि क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे ING वालं रूप घ्यायचं असतं. ही रचना फक्त क्रियापदाची लक्षात ठेवायची. मग आता ही असल्यामुळे हॅज घेतला. He has been, चौथं रूप ING वालं driving, he has been driving. कर्ता झाला, क्रियापद झालं. ही कर्ता, हॅज बीन ड्रायव्हिंग क्रियापद. पुढे बघूया गाडी. He has been driving a car. 4 तासापासून, पासून शब्दासाठी आपण सिन्स साधारण वापरतो म्हणून सिन्स घेऊया. 4 तास, 4 hours. He has been driving a car since 4 hours. वाक्य तयार झालं. He has been driving, गाडी म्हणून घेतला अ कार, पासून म्हणून सिन्स आणि 4 तास म्हणून 4 hours. He has been driving a car since 4 hours. आपलं वाक्य परत तयार झालं. पाहूया पाचवं वाक्य आता. त्याने गाडी चालवली. बस, साधं सोपं वाक्य. त्याने गाडी चालवली, भूतकाळात सरळ कळतंय. त्याने गाडी चालवली, सिंपल पास्ट, साधा भूतकाळ. तिथे तुम्हाला टेन्सची नावं लक्षात ठेवण्याची अजिबात गरज नाही. ऍक्च्युअली वाक्य कसं आहे, कुठची वेळ आपण बोलतोय, कसं बोलतोय, त्यानुसार आपण क्रियापद ठरवायचं, हे मात्र महत्वाचं आहे. क्रियापदाची रचना मात्र लक्षात ठेवायला हवी. तर आता कसं झालं? त्याने म्हणजे ही, चालवली म्हणजे साधा भूतकाळ असल्यामुळे आपण घेतो V2, भूतकाळी रूप घ्यायचं क्रियापदाचं. मग ड्रोव्ह हे ड्राईव्हचं भूतकाळी रूप. ही ड्रोव्ह, गाडी म्हणून car. He drove a car. Number 5 तर फार सिंपल आहे. He drove a car.
He drove a car. त्याने गाडी चालवली. He drove a car. त्याने गाडी चालवली. सिक्स्थ, तो काल यावेळी गाडी चालवत होता. तो काल यावेळी गाडी चालवत होता. काय समजतं आपल्याला? एकतर कालची म्हणजे गोष्ट आहे भूतकाळातली, चालवत होता म्हणजेच ती क्रिया या वेळेला काल या वेळेला चालू होती. चालू क्रिया आहे म्हटल्यावर आपण वॉज घ्यायचं किंवा वर घ्यायचं, कारण भूतकाळ आहे. एक वचन कर्ता असेल तेव्हा वॉज घेतो, अनेक वचन कर्ता असला की वर घेतो. इथे ही म्हणजे तो एकटा माणूस आहे म्हणून आपण वॉजच घेणार आणि त्यानंतर आपण V4 म्हणजे ING वाला क्रियापदाचं रूप घेतो, म्हणून he was driving. हे आपलं पहिलं बनलं कर्ता अधिक क्रियापद. गाडी म्हणून a car. He was driving a car. आता कुठचे शब्द राहिले? काल राहिला आणि यावेळी राहिला. आधी यावेळी घेऊया. He was driving a car यावेळी, at this time. He was driving a car at this time. काल, येस्टरडे. बनलं वाक्य. लिहिते मी, बोलता बोलता सांगते, म्हणजे लिहिता लिहिता. He was driving a car at this time आणि काल म्हणून शेवट घेतलं yesterday. He was driving a car at this time yesterday. झालं वाक्य. तो काल यावेळी गाडी चालवत होता. He was driving a car at this time yesterday. पुढचं पाहूया. त्याची यावेळेपर्यंत गाडी चालवून झाली होती. त्याची यावेळेपर्यंत गाडी चालवून झाली होती. आता इथे काल हा शब्द नाहीये, तरीही होती हा शब्द आहे क्रियापदातला. जेव्हा आपण होती म्हणतो तेव्हा सरळपणे तो भूतकाळ आहे आणि म्हणून आपण काय घेणार? वॉज, वर, काहीतरी भूतकाळी घ्यायचं. आता फक्त इथे काय घ्यायचं ठरवूया. गाडी चालवून झाली होती म्हणजेच काय? चालवण्याची त्याची क्रिया पूर्ण झालेली. पूर्ण झालेली असताना आपण वॉज किंवा वर नाही घेत, भूतकाळी असलं तरी HAD had घेतो. हॅड हे सुद्धा भूतकाळीच रूप आहे, ते घ्यायचं असतं हॅड. आणि हॅड घेतल्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं असतं. जेव्हा क्रिया पूर्ण झालेली आहे, अशी क्रिया आपण बोलू इंग्लिशमध्ये, तेव्हा हॅड घ्यायचं भूतकाळी याच्यात आणि क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं. म्हणून ही घेतला कर्ता, हॅड ड्रिव्हन. ड्रिव्हन हे तिसरं रूप आहे. He had driven. पुढे काय आता? या वेळेपर्यंत, पर्यंत म्हटल्यावर म्हणजे बाय, बाय म्हटलं की पर्यंत असं होतं आणि या वेळेपर्यंत म्हणून by this time. By this time गाडी चालवून झाली होती. बस, काल हा शब्द नाहीच आहे. मग आता मी वाक्य लिहिते, लिहिता लिहिता परत सांगते काय बोलले ते. ही हा आपला कर्ता झाला. He had driven. Driven हे क्रियापदाचं तिसरं रूप घेतलं आपण. काय ड्राईव्ह केलं तर कार, म्हणून he had driven a car या वेळपर्यंत, by this time. By this time, या वेळपर्यंत.
He had driven a car by this time. या वेळेपर्यंत त्याची गाडी चालवून झालेली होती. ओके, आता नेक्स्ट वन. काल तो जवळजवळ 6 तास गाडी चालवत होता. काल तो जवळजवळ 6 तास गाडी चालवत होता. आता परत इथे जवळजवळ 6 तास गाडी चालवत होता, लांबची बराच वेळ चालू असलेली क्रिया आणि होता म्हटल्यावर भूतकाळ. काल या शब्दातून सुद्धा भूतकाळच दिसतोय. आणि बराच वेळ जेव्हा क्रिया असते भूतकाळातली, तेव्हा क्रियापदाची रचना हॅड घ्यायचा, बीन घ्यायचा, V4 ING वाला क्रियापदाचं रूप घ्यायचं. ही हा कर्ता तर ठरलेलाच आहे आत्ताच्या वाक्यांमध्ये, म्हणून मी लिहिते ही. हॅड घेतला, त्याच्या पुढे बीन घेतला, त्याच्या पुढे क्रियापदाचं तिसरं रूप ड्रायव्हिंग ING वालं घेतलं. He had been driving. काय करत होता? ड्राईव्ह, गाडी. He had been driving a car. जवळजवळ 6 तास. जवळजवळ यासाठी आपण इंग्लिशमध्ये घेऊया फॉर ऑलमोस्ट. ऑलमोस्ट जवळजवळ. फॉर ऑलमोस्ट 6 तास म्हणजेच म्हणणार आपण 6 hours, for almost 6 hours. आणि काल म्हणून आपण म्हणणार yesterday. For almost 6 hours yesterday, बरोबर. He had been driving a car for almost 6 hours yesterday. हे आपलं वाक्य झालं तयार आठव्या नंबरचं. आता पाहूया नाईन्थ नंबरला आपण काय लिहिलंय ते वाक्य बघूया. उद्या तो गाडी चालवेल. उद्या भविष्यकाळ कळतोय आणि नुसतं आपण प्लेन म्हणतोय, कुठचा वेळ काही असं बोलत नाही, किती वेळ असं काही नाही बोलतो. साधा भविष्यकाळ. साधा भविष्यकाळ असला की विल घ्यायचं आणि मुख्य क्रियापद V1. बस, अगदी सहज सोपं. ही हा आपला कर्ता, विल घेतलं, मुख्य क्रियापद ड्राईव्ह. He will drive. काय चालवेल? गाडी. He will drive a car. उद्या, टुमॉरो. झालं वाक्य. नंबर 9 तर फार सिंपल आहे. He will drive a car tomorrow. He will drive a car tomorrow. तो उद्या गाडी चालवेल. सिंपल फ्युचर टेन्स, सहज वाक्य बनतं. पाहूया 10th number. त्याने तो गाडी चालवत असेल. तो गाडी चालवत असेल, कर्ता हीच आहे. गाडी चालवत असेल म्हणजेच काय आपल्याला दिसतं की ती क्रिया भविष्यात चालू असेल. आता चालू असलेली क्रिया असताना आपण विल घेतो, बी घेतो, BE बी, आणि ING वालं रूप घेतो, ड्रायव्हिंग. ही हा कर्ता, He will be driving. गाडी म्हणून अ कार. तो गाडी चालवत असेल, बास एवढंच वाक्य आहे. He will be driving a car. वाक्य तयारच होतं आपलं इथे नंबर 10चं. He will be driving a car. He will be driving a car. He will be driving a car. तो गाडी चालवत असेल. बोर्डवरच तुम्हाला कदाचित खूप गर्दी गर्दी वाटेल, गिचमिड झाल्यासारखी, पण खाली माझ्या जोडीला कॅप्शन चालू आहेत, तुम्ही बघताच आहात. इंग्लिश मराठी दोन्ही मी लिहिलेलं आहे, ते वाचून तुम्हाला सगळं काही स्पष्ट होणारच आहे. So don't worry. पुढचं वाक्य पाहूया. त्याने गाडी चालवली असेल. त्याने गाडी चालवली असेल म्हणजेच काय? परत चालवली असेल, असेल म्हटलं की सरळपणे आधी फ्युचर टेन्स, भविष्यकाळ कळतो. आणि चालवलेली असेल म्हणजे चालवून झालेली असेल. पूर्ण झालेली भविष्यातली क्रिया म्हटल्यावर आपण कसं रूप घेणार? हॅव किंवा हॅज घेतो, पण इथे भविष्यकाळ असल्यामुळे विल घेणार आहोत. विल हा शब्द भविष्यकाळ दाखवतो, तो असायलाच हवा. जेव्हा कधी तुम्ही भविष्यकाळाबद्दल बोलाल तेव्हा विल हा शब्द क्रियापद असायलाच हवं. म्हणून he will have किंवा हॅज घ्यायला हवं. ही असला पण मध्ये विल आला की हॅज होत नाही, हॅवच घ्यायचं. कारण he has, इथे आपण लिहिलं he has, ही नंतर डायरेक्टली हॅज आलं म्हणून हॅज आलं. पण he will मध्ये आला शब्द की हॅज राहत नाही, हॅवच घ्यायचं. He will have. चालवली असेल म्हणजे पूर्ण झालेल्या क्रियेला आपण क्रियापदाचं तिसरं रूप घेतो. He will have driven गाडी, अ कार. वाक्य एवढंच आहे. He will have driven a car. He हा सब्जेक्ट झाला कर्ता, विल भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद, हॅव कारण पूर्ण झालेली क्रिया आणि ड्रिव्हन V3, car हे झालं आपलं ऑब्जेक्ट आहे, इथे ते कर्म आहे. सगळीकडे आत्ताच्या वाक्यांमध्ये कार हे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आहे. Okay, he will have driven a car, त्याने गाडी चालवलेली असेल. And the last one, number 12th, तो उद्या बराच वेळ गाडी चालवत असेल. तो उद्या बराच वेळ गाडी चालवत असेल. वाक्यातच बराच वेळ आलंय, बराच वेळ चालू असलेली क्रिया. उद्या चालवत असेल, भविष्यकाळ आलाय सरळपणे. भविष्यकाळ आला म्हटल्यावर विल घ्यायलाच हवा. त्याच्या पुढे लांब बराच वेळ चालू असलेली क्रिया म्हटल्यावर मगाशी पण सांगितलं त्याप्रमाणे विल नंतर हॅव हवं, बीन हवं आणि ING वालं रूप हवं, V4. म्हणून तशी रचना करायची. कर्ता पहिला ही, पुढे क्रियापद बनवायचं आणि मग शब्द ऍड करायचे. किती सोपी गोष्ट आहे. पहिला आहे कर्ता ही, विल का आपण घेतोय? भविष्यकाळ दाखवणारं क्रियापद. Have bin driving हे एवढं का घेतलं? बराच वेळ चालू असलेल्या क्रियेसाठी असा फॉर्मॅट घ्यायचा म्हणून. He will have been driving गाडी, कार, बराच वेळ, for a long time. He will have been driving a car बराच वेळ, for a long time. He will have been driving a car for a long time. For a long time इथे संपत नाहीये अजून. उद्या हा शब्द आपला राहिलाय वाक्यात, टुमॉरो शेवटी लिहिला.
He will have been driving a car for a long time tomorrow. वाक्य तयार झालेलं आहे. अशी ही 12 काळातली 12 वाक्य. वाक्य एकच, गाडी चालवणं आणि तो हाच आपला कर्ता. पण बघा कसा वेळेनुसार, त्या त्या शब्दांनुसार वाक्यांमध्ये बनतो फरक, क्रियापदांमध्ये फरक बनतो. बेसिकली क्रियापद बदलतात, शब्द बदलतात. Let us see once again. English Marathi वाचते, डाऊट्स क्लिअर झालेच असतील. पूर्ण ऐका शेवटपर्यंत आणि मग मी आज थांबेन. वाचून दाखवते आधी फक्त एकदा. तो गाडी नेहमी चालवतो. He drives a car always. तो आत्ता गाडी चालवत आहे. He is driving a car now. त्याने आत्ताच गाडी चालवली. He has driven a car just now. तो 4 तासांपासून गाडी चालवतोय. He has been driving a car since 4 hours. त्याने गाडी चालवली. He drove a car. तो काल यावेळी गाडी चालवत होता. He was driving a car at this time yesterday. त्याची या वेळपर्यंत गाडी चालवून झाली होती. He had driven a car by this time. By this time. काल तो जवळजवळ 6 तास गाडी चालवत होता. He had been driving a car for almost 6 hours yesterday. उद्या तो गाडी चालवेल. He will drive a car tomorrow. तो गाडी चालवत असेल. He will be driving a car. त्याने गाडी चालवली असेल. He will have driven a car. आणि तो उद्या बराच वेळ गाडी चालवत असेल. He will have been driving a car for a long time tomorrow. अशी ही वाक्य अशीच प्रॅक्टिस करत राहा. सब्जेक्ट तुम्ही कुठचाही घ्या, सर्वनाम घ्यायचं किंवा प्रोनाऊन किंवा नाऊन, नाम किंवा सर्वनाम एक घ्यायचं, एखादं क्रियापद ठरवायचं. आता मी ड्राईव्ह ठरवलं, तुम्ही कुठचंही घेऊ शकता. किती हजारो क्रियापद आहेत, कुठचंही क्रियापद घ्या आणि रचना क्रियापदांची लक्षात ठेवून त्यानुसार वाक्य बनवायची प्रॅक्टिस करत राहा. नुसतं लिहून नका काढू, तेवढं नाही पुरणार आहे. मोठ्यांदा म्हणत राहा. इंग्लिश मराठी दोन्ही म्हणा शक्यतो. त्यामुळे काय होईल, मराठी वाक्य काय मला बोलायचंय आणि मग ते इंग्लिशमध्ये मी कसं बोलणार आहे, दोन्ही क्लिअर होईल. Keep practicing, keep watching my YouTube channel आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला मात्र विसरू नका. Thank you very much. Bye.